Badlapur मध्ये सिनेमाला साजेशी अशी एक थरारक घटना घडली आहे. मित्रानेच आपल्या मित्राचा डोक्यात हातोडीचा वार करत खून केलाय. मित्राने आपल्या पत्नीवर अतिप्रसंग केल्यानं पतीने मित्राचा काटा काढलाय. दरम्यान ही हत्या कशी उघडकीला आली, आरोपीला कसं जेरबंद केलंय, बघूयात सविस्तर.
Badlapur आत दिल, दोस्ती आणि गद्दारी. वासनांध मित्रानं मित्राच्याच पत्नीवर केला अतिप्रसंग. संतापलेल्या मित्रानं मित्राची केली हत्या. खुनाच्या घटनेनं Badlapur शहर हादरून गेलंय. मित्रानं पत्नीवर अनेकदा अतिप्रसंग केल्यानं चिडलेल्या पतीनं मित्राची हत्या केली. त्यानंतर बाथरूममध्ये पडून मृत्यू झाल्याचा बनाव केला. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हत्येची पोलखोल झाली. Badlapur च्या शिरगाव परिसरात नरेश आणि सुशांत हे मित्र राहायचे. दोघांची घट्ट मैत्री असल्यानं घरी येणं जाणं असायचं. मित्र घरी नसताना सुशांत यानं नरेशच्या पत्नीवर अतिप्रसंग केला. जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर अनेकदा अत्याचार केले. पत्नीनं हिंमत करून नरेश याला सुशांतच्या दुष्कृत्याची माहिती दिली. नरेशनं दहा जानेवारीला सुशांतला घरी बोलावलं. नरेश आणि सुशांत दोघांनी घरी मद्यपान केलं. नशेतल्या सुशांतच्या डोक्यात हातोडी मारत नरेशनं खून केला. दारूच्या नशेत बाथरूममध्ये पडून सुशांतचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अवजड वस्तूच्या प्रहारामुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. यानंतर पोलिसांनी नरेश याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं आपणच सुशांतची हत्या केल्याची कबुली दिली. या प्रकरणी पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या.
नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने मयताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती. सांगितल्यानंतर सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपीत नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळई डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडवून आणला.
मित्र म्हणजे जीवाभावाचा आपला सखा असतो. मात्र Badlapur च्या घटनेनं मित्राच्या नात्यालाच डागाळलंय. आपल्याच मित्राच्या पत्नीकडे वासनांध नजरेनं पाहिल्यानं मित्रानं टोकाचं पाऊल उचलत हत्या केली. या घटनेनं Badlapur आत सध्या खळबळ उडाली आहे. चंद्रशेखर भुयार, झी चोवीस तास, Badlapur.